नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जय भीमच्या जय घोषणेच्या आवाजाने नवी मुंबई दुमदुमली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती नवी मुंबईमध्ये जल्लोषात साजरी. नवी मुंबई येथे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त नवी मुंबईमधील दिघा, ऐरोली, रबाळे, घनसोली, कोपरखैरणे, तुर्भे, जुईनगर, नेरूळ, बेलापूर या विभागात जयंती उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून त्रिशरण पंचशील घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर समता सैनिक दलाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. सायंकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक नवी मुंबईतील मुख्य रस्त्यावर तरुणाई, बालक, बालिका, ज्येष्ठ नागरिक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तुम्हारा नाम रहेगा, जोर से बोलो जय भीम, ताकद से बोलो जय भीम या घोषणेने नवी मुंबई दणाणून टाकली. जयंतीतील नागरिकांसाठी मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी जेवणाची व्यवस्था, लिंबू सरबत, गोड सरबत या सुविधा वेगवेगळ्या सामाजिक संघटना, मित्रमंडळ यांच्या वतीनं करण्यात आल्या होत्या. लहान बालकांनी सादर केलेल्या लेझिम पथकाने सर्वांचे लक्ष वेधून घेतलं. कॅमेरामॅन मानव कांबळे, रवी पी ढवळे सर, कार्यकारिणी संपादक, दिघा, नवी मुंबई.